SC समिती, आमचा आयोग या ठिकाणी पहिल्याच पोहोचलेला आहे स्वतंत्र 8% आरक्षणासाठी. म्हणून मी सरकारला या ठिकाणी सांगू इच्छितो, बरेचसे या ठिकाणी राजकीय पुढारी आहेत, चांगले भाजपचे काम करणारे या ठिकाणी आमचे सरपंच साहेब या ठिकाणी बसलेले आहेत. तुम्ही या तालुक्याच्या तुम्ही आमदारांना तुम्ही सांगा, आम्ही नांदेडमध्ये ठरवलेलं आहे की प्रत्येक खासदाराच्या, प्रत्येक आमदाराच्या आता दारापुढे आंदोलन करायचं, आम्हाला तहसीलच्या पुढे करायचं नाही. म्हणून पुन्हा एकदा एवढा जनसंपर्क मोठा करून मातंग समाजाच्या मागण्यासाठी आपण एकत्र आलात. मी सर्व जाफराबादकरांच्या माझ्या मातंग बंधू भगिनीला मी जय लहुजी करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो. जय लहुजी.
धन्यवाद साहेब. यानंतर प्राध्यापक मच्छिंद्र सत्ते सर, आपणास विनंती आहे की आपण सखोल असं मार्गदर्शन आपल्या समाजाला करायचं आहे.
सर्वप्रथम मी घोषणा देईन, जय लहुजी. आवाज खरंच कमी येतोय. जय लहुजी, जय लहुजी. चांगला आवाज आहे. लहुजी वस्ताद म्हणत होते, जगेन तर देशासाठी आणि मरेन तर देशासाठी. आणि त्या देशाचं नाव काय? भारत. होय की नाही? मग आपण लहुजींचं स्वप्न होतं, जगेन तर देशासाठी आणि मरेन तर देशासाठी, आणि त्या देशाचं नाव आहे भारत. म्हणून आपण घोषणा देऊया जय भारत सुद्धा. जय लहुजी, जय लहुजी, जय भारत. भारत जरा कमी होते, बारीक होते. जय भारत. ही खरं पूर्ण घोषणा आहे. जय लहुजी आणि जय भारत. कारण लहुजी म्हणत होते, जगेन तर देशासाठी.